जालना अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणी दोषी असलेल्या दोन तहसीलदारासह 74 महसूल कर्मचाऱ्यावर 8 दिवसात गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी दिली. अंबड आणि घनसावंगी तालुक्यात दोन तहसीलदारासह तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी मंजूर झालेल्या अतिवृष्टी अनुदानात हेरफार करून 79 कोटीचा घोटाळा केल्याचं चौकशीत स्पष्ट झाल्याचा दावा आमदार तथा माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी केला आहे. त्यामुळे या प्रकरणी आधी 21 कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं आहे. मात्र आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बैठकीत दिलेल्या आदेशानुसार दोषी 74 कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती लोणीकर यांनी दिली.
हो, अतिवृष्टी अनुदानाचा मोठा घोटाळा जो आहे तो तुम्ही उघडकीस आणला होता जिल्ह्यामध्ये, मात्र याच्यामध्ये अद्यापपर्यंत गुन्हे दाखल करण्यात आलेले नाही.
घनसावंगी आणि अंबड तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. संपूर्ण जालना जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती. शेतकऱ्यांचं पीक उद्ध्वस्त झालं होतं. मी स्वतः अतिवृष्टीचा दौरा केला होता. जिल्हाधिकारी कार्यालयात मिटिंग घेतली होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री यांच्याकडं अनुदानाचा पाठपुरावा केला. जिल्ह्याला मोठ्या प्रमाणावर अनुदान आलं आणि घनसावंगी आणि अंबड तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी माझ्याकडे काही तक्रारी केल्या, काही लोकप्रतिनिधींनी तक्रारी केल्या आणि 100 कोटीचा घोटाळा झाल्याची तक्रार माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे मी केली, महसूल मंत्री महोदयांकडे केली, विधानसभेत लक्षवेधी लावली आणि चौकशीचे आदेश झाले आणि चौकशी झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी 79 कोटीचा घोटाळा झाल्याचं सांगितलं, RDCने 60 कोटीचा घोटाळा सांगितलं, कधी 42 कोटीचा घोटाळा झाला सांगितलं. काल नेमका घोटाळा किती कोटीचा आहे हा प्रश्न महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीमध्ये मी कलेक्टरला विचारला. प्रशासनाकडे काहीही उत्तर नव्हतं, आकडेवारी वेगवेगळी आहे. माझा दावा आहे की 79 कोटीचा घोटाळा उघडकीस आलेला आहे. या सर्व 74 अधिकारी कर्मचारी आहेत, त्याच्यात अंबडचे तहसीलदार, घनसावंगीचे तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक, विस्तार अधिकारी, ऑपरेटर, डेटा ऑपरेटर, एकूण 74 लोक दोषी आढळल्याचं चौकशी समितीनं सांगितलेलं आहे. या 74 पैकी 21 लोकांवर कारवाई झाली, निलंबन झालं.
बाकीच्या लोकांवर निलंबनाची कारवाई करायला जिल्हा परिषद सीओनी टाळाटाळ केली होती, जिल्हाधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली होती, कृषी अधीक्षक यांनी टाळाटाळ केली होती. कालच्या मीटिंगमध्ये प्रखरपणे मी हा विषय मांडला की पुढचे 100 वर्ष घोटाळा होऊ नये असं वाटत असेल तर या सगळ्या लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करा, यांची मालमत्ता जप्त करा, यांच्या सातबारावर बोजा टाका, बंगल्यावर बोजा टाका, यांना जेलमध्ये टाका या 74 लोकांना, अशा प्रकारची मागणी मी केली होती मीटिंगमध्ये. आणि माननीय महसूल मंत्री महोदयांनी कडक शब्दात कलेक्टर, सीओ आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांना आदेश दिलेले आहेत, 8 दिवसाच्या आत या सर्व लोकांवर गुन्हे दाखल करा आणि याचा तपास करा. जिल्हा पोलीस प्रमुखांना त्यांनी सांगितलंय, आमदाराचा फोन येऊ द्या, खासदाराचा फोन येऊ द्या, मंत्र्याचा फोन येऊ द्या, कोणाचाही फोन आला तर कोणाला सोडायचं नाही. या सगळ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश जिल्हा पोलीस प्रमुख आणि कलेक्टरला काल दिलेले आहेत. सर्वांवर गुन्हा दाखल होईल.
हे आधी महसूलच्या कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं होतं, मात्र जे ग्रामसेवक आहेत ते तशा पद्धतीनं अजून त्यांचं निलंबन सुद्धा झालेलं नाहीये. तर किती दिवसामध्ये सगळ्यांचं निलंबन होईल आणि गुन्हे दाखल होतील?
अंबडचे तहसीलदार, घनसावंगीचे तहसीलदार आणि जिल्ह्यातले जे काही हे अंबड घनसावंगीमध्ये घोटाळा झालेला आहे, हे शेतकऱ्याचे पैसे लुटलेले आहेत, भ्रष्टाचार केलेला आहे. बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 24 कोटी रुपये बोगस लाभार्थी दाखवून उचललेले आहेत. तहसीलदारच्या खात्यातून पैसे विड्रॉल होतात कसे? तहसीलदार काय कुंभकर्णासारखे झोपले का? त्याच्यामुळं पहिली कारवाई ही दोन्ही तहसीलदारवर होणार आणि सगळ्या 74 लोकांवर केस होईल. गुन्हा दाखल होईपर्यंत माझा लढा चालू आहे. आणि काल चंद्रशेखर बावनकुळे हे खंबीर, कणखर आणि खूप कठोर मंत्री आहेत. या सगळ्या लोकांना शिक्षा करण्याचा त्यांनी आदेश दिलेले आहे.